मनसेकडून जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. वरळीमध्ये aaditya thackreay विरुद्ध sandip deshpande असा सामना आता पाहायला मिळणार आहे.
पाहिजे महानगरपालिकेने त्या भूमिकेचं समर्थन मी करतो आदित्य ठाकरेंच्या. पण ज्या वेळेला शिवसेना सत्तेत होती त्यावेळेला महापालिकेचे जर तुम्ही 10 वर्षाचे रोड टेंडरिंगचे कॉन्ट्रॅक्ट बघितले तर 5 कॉन्ट्रॅक्टरना नेहमी कामं दिली जायची. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांवर टीका करताय ती योग्यच आहे की या पद्धतीचं कार्टेल झालंय, पण तुमच्या वेळेला पण कार्टेल होत होतं. मग तुमच्यात आणि त्यांच्यात फरक काय? जनतेने काय फरक केला पाहिजे तुमच्यात आणि त्यांच्यामध्ये, याचंही उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. म्हणजे तुमच्या वेळचे 5 कॉन्ट्रॅक्टर ज्यांना नेहमी कामं मिळायची ते सगळे चांगले होते, आताचे सगळे वाईट आहेत. मला असं वाटतं हे सगळ्यांची परिस्थिती अशी आहे की एकाला झाकावं आणि दुसऱ्याला काढावं अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मुळात असं आहे, मनसेवर टीका करण्याचं काम हे करतात, उबाठा करते, सगळे करतात. कारण आमची एक भीती बसली आहे त्यांना, आता हे निवडणुकीत जेवढ्या तयारीनिशी उतरतात तर आपलं काय होईल, यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळे या गोष्टी होतात. आता काय काय लोक तर बोलायचे आम्ही संपलेल्या पक्षावर बोलत नाही, आता रोज आमच्यावर बोलतात, मग आता का बोलतात आणि तेव्हा का बोलत नव्हते? ती भीती त्यांना बसलेली आहे. म्हणजे आता हे म्हणाले की aaditya thackreay दौरे करतायत, मी छोट्या छोट्या समस्या घेतात. कुठले दौरे? जर एवढे दौरे केले असते तर रविवारी आपण बघितलं एवढे सगळे लोक समस्या घेऊन राजसाहेबांकडे आले नसते. जर तुम्ही 4.5 वर्ष प्रामाणिकपणे काम केलं, तुम्ही 4.5 वर्ष गायब होतात आणि आता इलेक्शन आल्यावर तुम्हाला सगळ्या लोकांची आठवण येते. आता लोक, जनता खूप सुज्ञ आहे आणि वरळीची तर आहेच आहे.